तर हे बघा, तिकडचं सगळं काम आवरून इकडं आलो होतो. तर बागेचा फुटवा वगैरे बघा किती भारी निघालाय छाटणीनंतरचं सगळं. हे बघा, पिवळं पिवळं असं लाल लाल निघालाय. तर सगळ्या झाडांचा निघालाय. तर सगळे काटे बिटे गोळा करून बघा कसं दिसतंय आज बाग. हे बघा, पूर्ण लाईन अशी स्वच्छ स्वच्छ दिसते. झाडाजवळ पण गवळ नाही, काही नाही, एकदम मस्त असं. तर आत्ताशी पाऊस उघडलाय आणि वातावरण पण आता थोडं बरं झालंय, पण आभाळ आहेच अजून. हे बघा.
तर मित्रांनो नमस्कार. तर पाऊस चांगल्या प्रकारे चालू आहे 3 दिवसापासून. तर जे आपण कटिंग केली होती त्याच्यानंतर हे बघा असे चांगले फुटवे आता काढले, कारण की पाण्याची गरज होतीच त्याला. खाली बघा हे वॉटर शूट वगैरे निघाले. कटिंग केल्यानंतर वॉटर शूट वगैरे निघतातच. आणि त्याच्यानंतर ह्या ज्या काड्या आहे जसं तुम्हाला सांगितलं होतं, तर हे बघा इथून आपण जी कट मारली तर त्याच्या मागची जी काडी आहे ती पूर्ण फळकाडीमध्ये त्याचं रूपांतर होऊ राहिलं. आता थोडं फुटवा होऊन देऊ, जेवढं निघायचं तेवढं. त्याच्यानंतर याला परत 05234चा स्प्रे घेऊ, जेणेकरून परत शेंडी द्यायची स्टॉप होऊन काडी जी आहे ती तयार व्हायला सुरुवात होईल. अशा पद्धतीने जोपर्यंत आपण फळ वगैरे धरते नाही तोपर्यंत कटिंग करणे आणि त्याच्यानंतर त्याला स्टॉपिंग करणे, हे दोन कामं चालू ठेवायचे. झाडाचा आकार वगैरे आता आपण कटिंग घरीच केली, त्याच्यामुळे झाडाचा आकार वगैरे खूप चांगल्या पद्धतीने आला.
गोल आकार तयार झालाय बघा झाडांना, एकदम
एकदम गोल आकार आपण दिलाय. हे बघा हे समोरचं झाड तुम्हाला दिसतंय आणि हे बघा हे झाड समोरचं झाड.
दोन्ही बाजून कटिंग केल्यामुळे एकदम मस्त गोल आकार आलाय.
आणि भरपूर जणांचे कमेंट्स की बाग किती महिन्यात झाला काय वगैरे. तर बाग आता आपला जवळपास एक 15 महिना चालू आहे, 1.5 वर्षाचा झाला. आपल्याला आता 1 जानेवारीला इथरेल मारायचं आहे त्याला.
आणि तुमचा पूर्ण बाग किती ते पण विचारतं.
तर टोटल बाग आपला 1 एकर 1 गुंठ्यामध्ये, त्याच्यामध्ये 450 75 झाड आहे. आपण सिंगल कोड पद्धत वापरली, त्याच्यामध्ये दोन्ही झाडांमधलं अंतर 6.5 फूट आहे आणि सरीमधलं अंतर हे जवळपास 9 फूट आहे. तर अशा पद्धतीने झाडं आपले जास्त बसले. दुसरी गोष्ट, जे एक खोड आहे ते स्ट्रॉंग पण राहिलं. आणि आता चला, पण नंतर आता त्याला अँगल वगैरे करायचे, कारण एक खोड पद्धतीमध्ये अँगल खूप गरजेचा विषय, कारण की झाडांना आत्ताच भरपूर वजन आहे. फळ लागल्यानंतर आता हे समोरचं झाड तुम्ही बघू शकता, फळ लागल्यानंतर त्याचं वजन आणखीन वाढणार, त्याच्यामुळे अँगल करायचे. आणि त्याचे फायदे पण आहे, कारण की दरवर्षी टोकरं बदलणे किंवा मग टोकरं पाहिजे एवढं. आता यावर्षी समजलं की कशा पद्धतीने वारं वगैरे सुटल्यानंतर कशा पद्धतीचा प्रॉब्लेम येत होता, त्याच्यामुळं अँगल करणं गरजेचं आहे.
रेट भरपूरच आहे.
आणि अँगलमुळं झाड पण आपल्याला व्यवस्थित फिट करता येतं किंवा फांट्या प्रत्येक दिशेच्या प्रत्येक दिशेला लांब लांब बांधता येते, जेणेकरून त्याच्यामध्ये हवा वगैरे खेळती राहते. स्प्रे वगैरे आपण जे देतो ते मधल्या फळापर्यंत उडतं. तर अशा पद्धतीने आपलं चालू आहे डाळिंब बाग. त्याच्यानंतर शेतीचं तुम्ही व्हिडिओ बघतायचे. त्याच्यानंतर आता जसं प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतो की पुढच्या महिन्यापासून शेळीपालनाला आपल्याला सुरुवात करायची. या तीन गोष्टींवरती आपण काम करतो आहे, कारण की पारंपरिक शेती फक्त करणे आता, कारण की मार्केट रेंज किंवा निसर्गात होणारे बदल, त्याच्यामुळं त्याच्यावरतीच अवलंबून राहून उपयोग नाही. त्याच्यामुळं मी असं पण प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतो आहे की ज्याच्याकडे 4-5 एकर क्षेत्र आहे आणि ज्याच्याकडं पाणी वगैरे चांगल्या पद्धतीने त्यांनी त्याच्या हिमतीनुसार किंवा मार्केटनुसार त्यांनी 1 एकर तरी फळबाग लावली पाहिजे. कारण की हा पण एक कुठंतरी जोड व्यवसायाची, याच्यात ॲटलिस्ट तुम्हाला जर झाडं तुम्ही जर व्यवस्थित तयार केले तर मार्केट जरी कमी जास्त राहिले, कारण की आता कालावधी झाडांचा एक 10 ते 15 वर्षापर्यंत झाडांचा कालावधी, तर कधी ना कधी ते मार्केट सापडणारच आहे. एक जरी मार्केट चांगलं सापडलं तरी ते
मोबाईल बाजूला ठेवायचं.
रुटीन चालू होऊन जाते. तर अशा पद्धतीने आपण या तिन्ही याच्यावरती काम करतो. शेळीपालनाचं पण तेच विषय की मार्केट चांगल्या पद्धतीचं आहे. मार्केटचा जर विचार केला तर जे मटणाचे रेट आहे ते दिवसेंदिवस वाढतच चालले, कमी वगैरे काही झाले नाही. आणि मार्केटमध्ये त्याची कमतरता आहे आणि विक्री सोपी आहे, घर बसल्या विक्री आहे. आणि ते त्या पद्धतीने आपण आता चला ज्यावेळेस चालू करू त्यावेळेस त्याच्यावरती नक्कीच चर्चा करू. आता सध्या जे चालू आहे त्याच्यावरती आपण व्हिडिओ बनवतो आहे. तर अशा पद्धतीने बाग खूप चांगल्या पद्धतीने डेव्हलप झाला आहे. काही माहिती नव्हती आपल्याला, पण नवीनच होतो. माहिती काढत काढत त्याच्यात उतरल्यानंतर त्या गोष्टीची माहिती ॲटोमॅटिकली लागून जाते. तर एक वर्षात पण बाग धरला जातो, पण आपण झाडं तयार करण्यामागाला जास्त म्हणजे भर दिली, थोडे दिवस जातील एक्स्ट्रा, पण मग त्याच्यानंतर जे प्रॉब्लेम आहे ते एकदम कमी होते. कारण की तेलाचा जो प्रकार आहे, तो आजार आहे, तो प्रत्येक बागामध्ये हा असतोच, फक्त त्याला पोषक वातावरण झाल्यानंतर तो अटॅक करतो. त्याच्यामध्ये जर समजा आपण झाडं जर लवकर फळाला धरले तर त्यांची रोगप्रतिकारशक्ती कमी राहते आणि त्याच्यामुळं ते लवकर आजाराला बळी पडतं आणि शेवट आजाराचं सगळं ज्यावेळेस जास्त वाढतं त्याच्यावरती तो तेलाचा अटॅक 100% येतो. त्याच्यामुळं झाडं स्ट्रॉंग बनवा आणि त्याच्यानंतरच हे. आणि पहिल्या वर्षी धरताना पण मोजून फळं ठेवणं किंवा हा जो प्रकार आहे खर्च तर तेवढाच होतो आणि त्याच्यामुळं आपण ती गोष्ट केलीच नाही. पूर्ण झाडांची डेव्हलपमेंट होऊन दिली. अशा पद्धतीने अजून जवळपास एक 4 ते 5 महिने आपल्याला धरायला बाकी, तोपर्यंत झाडं भरपूर अजून डेव्हलप होणार आहे. हे बघा पूर्ण. आणि दुसरी गोष्ट, खालती जी जमीन जर बघितली तुम्ही, हे बघा पाऊस चालू आहे तरीसुद्धा तुम्हाला जमीन एकदम अशी सुकेल दिसेल, कारण की तो जमिनीचा उतार जो आहे पूर्णपणे खालच्या बाजूला आहे. एक थेंबसुद्धा पाणी बागात तुम्हाला दिसणार नाही. कुठंतरी बाग झाडं डेव्हलप होण्यामागचं मेन कारण हेच आहे, कारण की ती काटेरी वनस्पती, त्याला पाण्याचं प्रमाण खूप कमी लागतं. तर हे बघा अशा पद्धतीने पूर्ण पाणी खालच्या बाजूला निघून जातं आणि बागामध्ये कुठल्याही प्रकारचं एक थेंबसुद्धा असं डबकं साचणं किंवा कुठंतरी पाणी साचणं हा प्रकारच नाही आहे. पूर्ण वावरातलं जे पाणी आहे ते शेजारी त्या बाजूनं एक नाली, त्या नाली थ्रू डायरेक्ट रस्त्याला निघतं आणि पूर्ण आपण तिकडं त्याला हे केलं आहे. तर अशा पद्धतीने पाण्याचा निचरा करणारी जमीन असली तर 100% त्याचा खूप मोठा फायदा आपल्याला होतो.